विरोधकांच्या मतदान याद्या दुरुस्तीच्या मुद्द्यावरून राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी घेतला विरोधकांचा जोरदार समाचार स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे हे धुळे जिल्ह्यातील पिंपळनेर दौऱ्यावर आले असता त्यांनी यावेळी विविध विकास कामांचं लोकार्पण करत शेतकरी मेळावा घेतला यावेळी त्यांनी बोलताना सांगितलं की लोकसभेच्या निवडणुकीत विरोधकांना चांगलं यश मिळालं तेव्हा त्याच याद्या होत्या विधानसभेतही त्याच यादा आहेत आता हो घातलेल्या स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागल्या आणि विरोधकांच्या पोटात दुखायला लागलं म्हणत शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी विरोधकांचा खरपूस समाचार घेतला लोकसभा निवडणुकीमध्ये याच मतदार याद्यांच्या माध्यमातून त्यांना यश मिळालं तेव्हा या मतदार याद्या चांगल्या होत्या मात्र विधानसभेत ते अपयशी ठरले तर ते आता मतदार यादींना दोष देऊ लागल्याची टीका मंत्री दादा भुसे यांनी विरोधकांवर केली आहे आता ही याच मतदार याद्या आहेत ज्यांचा वापर लोकसभा निवडणुकीमध्ये झाला आहे सबा मदे मात्र विधानसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींनी तरुणांनी शेतकऱ्यांनी विरोधकांनी चांगला फटका दिला येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपला पराभव निश्चित आहे हे विरोधकांना माहिती असल्यामुळेच ते आता मतदार याद्यांच्या नावाने चुकीचा संभ्रम पसरवत असल्याचा आरोपही यावेळी मंत्री दादा भुसे यांनी केला आहे विधानसभेमध्ये घटका बसला तर आता त्या मतदार याद्यांना दोष द्यायला लागलेले आहे मतदार यादी जागा पाहिजे कोणाचंही दोमत असतात का माहिती परंतु आपल्या सर्वांना माहिती आहे लोकसभेच्या निवडणुकीच्या काळामध्ये आपल्या काही बांधवांना सांगितलं गेलं की आता देशाची घटना बदल बदलली नाही समाजा समाजामध्ये एक निर्माण करण्याचं काम विरोधी पक्षाने त्या काळामध्ये केलं आणि लोकांची दिशा दिशाभूल करून लोकसभेमध्ये त्या ठिकाणी यश प्राप्त करून मला असं वाटत कि तेव्हाच्याही मतदार याद्या जर आपण तपासल्या तर याच मतदार याद्या आता आणि मग तेव्हा ते याच्या चांगल्या वाटल्या आणि आता विधानसभेच्या निवडणुकीमध्ये लाडक्या बहिणींनी शेतकरी बांधवांनी तरुण तरूर, तरुणींनी विरोधी पक्षाला असा फटका दिला की आता त्यांना माहिती आहे निवडणुका तर आता निवडणूक आयोगाला आपला पराभव होणार आहे हे त्यांना चांगलं माहीत आहे आणि म्हणून एक निगेटिव्ह लोकांमध्ये संभ्रम निर्माण करायचा असा देखील माझा प्रयत्न विरोधी पक्षांच्या वतीने चालू आहे